नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता 8वीच्या वर्गाची मराठी या विषयाची प्रथम घटक चाचणी परीक्षा प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला 8वीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता 8वी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. प्रश्न पहिला अ, योग्य जोड्या लावा. 3 गुणांसाठी आहे हा प्रश्न. अ गट आणि ब गट देण्यात आलेला आहे. सेंटरमध्ये उत्तराचा पर्याय लिहायचा आहे. 1, भारत देश महान, त्याचा ब पर्याय बरोबर आहे माधव विचारे. 2, लाखाच्या कोटीच्या गप्पा, त्याचा क पर्याय बरोबर आहे वसंत जोशी. 3, नव्या युगाचे गाणे, त्याचा अ पर्याय बरोबर आहे वि भा नेमाडे. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, पुढील विचार कोणाचे आहेत ते लिहा. 2 गुणांसाठी आहे. 1, पहा त्या ठिकाणी विचार देण्यात आलेले आहे. भारत माता म्हणजे भारतातले सर्व लोक, व्यक्ती आहे पंडित जवाहरलाल नेहरू. दुसरे विचार, प्रेम निष्क्रिय असूच शकत नाही, व्यक्ती आहे महात्मा गांधी. प्रश्न दुसरा, कारणे लिहा. 4 गुणांसाठी आहे हा प्रश्न. पहिले विधान, काका पुतण्याच्या बॅगा चोरीला गेल्या कारण त्या दोघांनी प्लॅटफॉर्मवर मोठमोठ्याने गप्पा मारताना आपल्याकडे लाखो कोटी रुपये असून ते आता आपल्या बॅगांमध्येच आहेत असे एकमेकांना सांगत होते. हे कोण्या भामट्याने ऐकले आणि त्यांच्या बॅगा पळवल्या. दुसरे विधान, कोट्यावधी रुपये बॅगेत असतानाही काका पुतण्या निर्धास्तपणे झोपी गेले कारण प्रत्यक्षात त्यांच्या बॅगांमध्ये पैसेच नव्हते, त्यामुळे त्यांना चिंता वाटण्याचे काहीच कारण नव्हते, म्हणून काका पुतणे निर्धास्तपणे झोपी गेले. प्रश्न तिसरा अ, आकृत्या पूर्ण करा. 2 गुणांसाठी आहे हा प्रश्न. इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी. पासपोर्ट मिळवला, व्हिसा काढला, 4 सूट व इतर नेहमीचे कपडे घेतले, काकांनी दिलेले खास घड्याळ राजाने आत्ताच वापरण्यासाठी बाहेर काढले. प्रश्न तिसऱ्यातील ब प्रश्न आहे, पुढील वाक्यांचा प्रकार ओळखा. 1 गुणासाठी आहे हा प्रश्न. 1, तुझ्या अभ्यासाला निवांत जागा हवी, विधानार्थी वाक्य. दुसरे वाक्य आहे, तू बॅरिस्टर होऊन भारतात परत ये, आज्ञार्थी वाक्य. क प्रश्न, पुढील शब्दांचे सामान्य रूप लिहा. 1, विज्ञानाचा सामान्य रूप आहे विज्ञाना. 2, मार्गावरती सामान्य रूप आहे मार्गा. प्रश्न तिसऱ्यातील ड प्रश्न, खालील चिन्हांची नावे लिहा. 2 गुणांसाठी आहे हा प्रश्न. पहिले जे चिन्ह आहे ते आहे उद्गारवाचक चिन्ह. दुसरे चिन्ह आहे एकेरी अवतरण चिन्ह.
तिसरे चिन्ह आहे अर्धविराम आणि चौथे चिन्ह आहे संयोग चिन्ह. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता 8वीच्या वर्गाची मराठी या विषयाची प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या पुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.